कागल शहर आणि परिसरात ईद उल जुहा अर्थात बकरी ईद पारंपरिक पद्धतीनं आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त शहरातील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. ईद उल जुहा म्हणजेच बलिदानाची ईद हा कुर्बानीचा आणि पवित्र हज यात्रेचा सण म्हणून ओळखला जातो. पैगंबर आणि हजरत मोहम्मद यांचे पूर्वज हजरत इब्राहिम यांच्या बलिदानाची आठवण म्हणून ही ईद साजरी केली जाते. बकरी ईद निमित्त नमाज पठण करण्यासाठी कागल शहरासह पंचक्रोशीतील मुस्लिम बांधवांनी सकाळी शहरातील ईदगाह मैदानावर उपस्थिती लावली. यावेळी सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि नगर परिषदेच्या वतीनं पालकमंत्री हसन मुश्रीफ, निवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. नमाज पठणाकरिता आलेल्या सर्वच मुस्लिम बांधवांना गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रवीण काळबर, सतीश घाटगे, विवेक लोटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजय चितारी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, राहुल गाडेकर उपस्थित होते.